चला, सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. या चला सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. चला, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे पटापट. लाईव्हला आल्यावर कमेंट्स करायचे आहे. इसे न पूछो ना. चला, सगळ्यांनी कमेंट्स करा पटापट. लाईव्हवरती सगळ्यांचे स्वागत आहे. स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
हाय, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. चला सगळ्यांनी या पटापट लाईव्हला. हाय, चला सगळ्यांनी लाईक करा पटापट.
असं होतं. काय करणार नाही. चला, लाईव्ह वरती स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कमेंट करायची सर्वांनी लाईव्हवर आल्यावरती. Good morning friend. काय करत आहे अजिबा? काय नाही, निवांत आहे. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
चला पटापट कमेंट करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हाय. Good morning. चला कमेंट करा सर्वजण. काय म्हणत आहे ड्युटी तुमची? अजून साखरखाना चालूच आहे का? हो हो, चालू आहे. चालूच आहे, चालूच आहे अजून. भाऊसाहेब थोरात, साखर कारखाना तुमच्या जवळ आहे का? तो आमच्या भागातून ऊस घेऊन जात आहे. नाही, लांब येते तिथून अजून. ते संगमनेरकडे आहेत. जय श्रीराम. आता तुमची ड्युटी 12 महिने असते का सीझन भारी असे? नाही नाही, 12 महिने असते. ड्युटी ही 12 महिन्याची असते. लाईव्हवरती स्वागत आहे. कमेंट करत चला सर्वजण. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करत चालायचं आहे. जय जय राम कृष्ण हरी. शेतातलं व्ह्यू बघू शकता तुम्ही. आता इथं कांदे केलेले कसे कसे नाही. चला लाईव्हवर आलेल्यांनी सर्वांनी लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. कुठून आपला लाईव्ह बघत आहात? चला लाईव्हवर आलेल्यांनी कमेंट करायची आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
इकडे कारखाना अजून 1-2 महिने चालेल, फार लवकर बंद नाही होणार. अजून कमीत कमी 2 महिने तरी असणार आहेत. चला, आपल्या लाईव्हवर आलेल्यांनी सर्वांनी कमेंट करत चला फटाफट. भरपूर लोक आलेले लाईव्हला, कमेंट करत चला तुम्ही सर्वजण. कुठून आपला लाईव्ह बघत आहात सर्व? साखर कारखान्यात काही पद हे फक्त सीझनपुरते चालू असतात म्हणून म्हटलं. हो हो, असता असता. आम्ही 12 महिने आहेत. भरपूर पदं असतात जे सीझनपुरते असतात. लाईव्हवर आलेल्यांनी कमेंट करत चला मित्रांनो. तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहेत. मॅडम कुठं गायब झाला तुम्ही? या सर्व लाईव्हवरती. चला चला, लाईव्हवरती स्वागत आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करत चला. चला, भक्त पुंडलिकासाठी आपले आता मस्त बाकी एक हे म्हणणार आहे आपण, गवळण म्हणणार आहे. काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटुनी चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा आणि माझा फोडला घडा, त्याने मारला खडा आणि माझा फोडला घडा, त्याने फोडिल्या घागरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली ग बावरी, ओ राधा झाली ग बावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, ती विनवू तुझला अरे मुकुंदा. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. चला, लाईव्हवरती सरचे स्वागत आहे. कमेंट करत चला तुम्ही सर्वजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. जय श्रीराम. लाईव्हवर आलेल्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत. चला, साखर कारखानदारीवाले कुठे गायब झालेत? त्याने मारला खडा अन फोडला खडा, अन मारला खडा अन. चला, लाईव्हवरती सहर्ष स्वागत आहे. कमेंट करत चला तुम्ही सर्वजण. चला, लाईव्हवर आलेल्यांचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आपण आता लाईव्ह बंद करत आहोत. चला, बाय.